आजच्या डिजिटल युगात आपण दिवसातून अनेक वेळा कॉल करतो, व्हिडिओ कॉलिंग करतो आणि इंटरनेट वापरतो. पण तुम्ही कधी विचार केला आहे का, जेव्हा आपण हेलो म्हणतो तेव्हा तो आवाज नेमका कुठून जातो आणि समोरच्या व्यक्तीपर्यंत कसा पोहोचतो? यामागे एक लोचक तांत्रिक प्रवास दडलेला असतो. जेव्हा तुम्ही कॉल करता तेव्हा तुमचा आवाज सर्वप्रथम मोबाईलच्या मायक्रोफोनद्वारे पकडला जातो. आवाज हा मूळतः ॲनालॉग सिग्नल असतो, पण तुमचा फोन तो डिजिटल सिग्नलमध्ये रूपांतरित करतो. हा डिजिटल सिग्नल हवेतून सर्वात जवळच्या मोबाईल टॉवरपर्यंत म्हणजेच BTS, base transceiver स्टेशनपर्यंत पोहोचतो. त्यानंतर हा सिग्नल फायबर ऑप्टिक केबल्स किंवा काही वेळा सॅटेलाईट नेटवर्कद्वारे पुढे जातो आणि रिसिव्हरच्या टॉवरपर्यंत पोहोचतो. शेवटी समोरच्याचा मोबाईल तो डिजिटल सिग्नल पुन्हा आवाजात बदलतो. हा संपूर्ण प्रवास मिलीसेकंदांमध्ये होतो, त्यामुळे तो जवळपास तत्काळ घडतो. कधीकधी कॉलदरम्यान आवाज कट होतो किंवा नेटवर्क कमजोर वाटतं. याचा कारण म्हणजे मोबाईल सिग्नल हे रेडिओ वेव्ज असतात, ज्यावर इमारती, डोंगर किंवा झाडांसारख्या अडथळ्यांचा परिणाम होतो. गर्दीच्या ठिकाणी एकाच वेळी खूप लोक कॉल करत असतील तर टॉवरवरचा लोड वाढतो आणि आवाज कटण्याची शक्यता वाढते. शिवाय पावसाळा किंवा खराब हवामानात रेडिओ वेव्जवर परिणाम होतो, त्यामुळे नेटवर्क क्वालिटी कमी होते. 5G तंत्रज्ञानामुळे या प्रक्रियेत मोठा बदल होतोय. 3G किंवा 4Gमध्ये सिग्नलला पुढे मागे जाण्यास थोडा वेळ लागतो, लेटेन्सी, पण 5Gमध्ये हा वेळ अत्यंत कमी आहे. त्यामुळे तुमचा आवाज इतक्या वेगाने पोहोचतो की समोरचा व्यक्ती अगदी जवळच बोलतोय असं वाटतं. इंटरनेट कॉलिंग, व्हॉट्सॲप, टेलिग्राम, झूममध्ये तर तुमचा आवाज टॉवर सॅटेलाईट मार्गाने न जाता थेट इंटरनेट सर्व्हर मार्गे रिसिव्हरपर्यंत पोहोचतो. पुढच्या वेळी तुम्ही हॅलो म्हणाल तेव्हा लक्षात ठेवा, तुमचा आवाज हवेतून रेडिओ वेव्ज, फायबर ऑप्टिकच्या प्रकाशकिरणांमध्ये किंवा इंटरनेटच्या पॅकेट्समध्ये बदलून अनेक किलोमीटरचा प्रवास करत समोरच्या व्यक्तीच्या कानापर्यंत पोहोचतो. मोबाईल कॉल म्हणजे फक्त दोन व्यक्तींचं बोलणं नसून ती एक अद्भुत आणि गुंतागुंतीची तांत्रिक सफर आहे.